हे ऐकल्याने एकशे एक टक्के तुला हवं ते सर्व मिळू शकतं आणि याचं वर्णन महापुराणात केलेलं आहे. आणि हे ऐकल्याने जे तुझ्याकडे नाही आहे तेही तुला मिळून जाईल. फक्त ऐकल्याने तुझे वाईट कर्म नष्ट होतील. आजच्या दिवशी देव तुम्हाला हे पाहण्यासाठी जबरदस्ती करणार नाही. जर खरंच ज्याला त्याच्या नशिबाचे फासे बदलायचे असतील तो मनुष्य हे पाहिल किंवा मग आत्ताच दुर्लक्ष करेल. ज्याला हे भगवंताचे शब्द ऐकायचे नाहीत त्यांनी आत्ताच दुर्लक्ष करावे. हे ऐकल्याने कित्येक लोकांचं आयुष्य बदलत आहे आणि शंभर टक्के तुझेही बदलेल. तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते.
मल्टीविटामिन्स खाकर भी क्यों है एनर्जी में कमी? कहीं आपके मल्टीविटामिन में ही विटामिन्स की कमी तो नहीं? सिर्फ
ऐकल्याने संपते, तसेच मनुष्याची प्रत्येक रोगांपासून सुटका होते. हे शांतपणे ऐकत राहिल्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे काही मिळवायचे आहे ते तुम्हाला कितीही अवघड वाटत असले तरीही मिळून जाईल. श्रीमद भगवद्गीतेमध्ये अठरा अध्याय आहेत आणि त्या अठरा अध्यायांमध्ये सातशे श्लोक आहेत, जे वाचणे प्रत्येकासाठी थोडे कठीण आहे. म्हणूनच आजच्या अत्यंत खास व्हिडिओमध्ये आम्ही श्रीमद भगवद्गीतेच्या सातशे श्लोकांचा अर्थ तपशीलवार सांगणार आहोत, जेणेकरून तुम्हाला भगवद्गीतेचा खरा अर्थ समजेल. श्रीमद भगवद्गीतेचे हे विचार जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हे विचार तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सत्य सांगतील, जे ऐकून आणि समजून घेतल्याने तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. ज्याला हे विचार नीट समजतील त्याला त्याच्या सर्व समस्यांचे समाधान नक्कीच मिळेल. त्याला त्याच्या आयुष्यात जे काही मिळवायचे आहे ते त्याला मिळेल. म्हणून आपण दररोज हे विचार ऐकले पाहिजे. मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा घ्यायचा असेल तर कृपया तुमचे हेडफोन लावा आणि शांतपणे शेवटपर्यंत ऐका. भगवान श्रीकृष्णांचा आणि स्वामी समर्थ माऊलींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये आत्ताच जय श्रीकृष्ण राधे राधे टाईप करा आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. भक्तांनो, जेव्हा तुम्ही हे शेवटपर्यंत ऐकाल तेव्हाच तुमच्या जीवनात मोठा परिणाम तुम्हाला पाहायला भेटेल. त्यामुळे हे शेवटपर्यंत ऐका किंवा मग इथेच व्हिडिओ सोडून द्या. ज्यांना वाटतं की माझ्यासाठी समोरच्या व्यक्तीकडे वेळ नाही, तर असं नाही आहे. तर त्यांच्या खास नात्यांच्या यादीत खरं तर तुझं नावच नाही.
कोणाशी बोलावे आणि किती बोलावे हे जर तुम्हाला समजले तर तुम्ही तुमचे जीवन अर्थपूर्ण बनवाल. काही रस्त्यांवर एकटेच चालावे लागेल. ना कोणी कुटुंब, ना कोणी मित्र, ना कोणी साथीदार तुमच्यासोबत चालणार. फक्त तू आणि तुझी हिंमत तुझ्या पाठीशी असेल. या कलियुगात कुणालाही त्याच्या हिताचा सल्ला देऊ नका, कारण जर तुम्ही त्याला त्याच्या कल्याणाचा सल्ला दिलात तर ही गोष्ट त्याला चुकीची वाटू लागते आणि परिणामी तो तुमच्यापासून दूर पळतो. तो तुमचं कौतुक ऐकू शकणार नाही आणि तो तुमचा तिरस्कार करू लागेल, कारण सत्य हे कटू असते. म्हणूनच तुम्ही फक्त कितीही सल्ले देण्याने त्या व्यक्तीवर कोणताही परिणाम घडणार नाही. कोणी सल्ला मागितला तरच तो द्यायला हवा. आजच्या जगात खरे काय आणि चूक काय हेच लोकांना समजत नाही. ज्यांना जे योग्य वाटतं तेच त्यांना सत्य वाटतं. त्यांना त्यांच्या मनात येईल ते करू द्या. जेव्हा ते चूक करतात तेव्हाच ते अडखळतात आणि मग त्यांना कळेल काय योग्य आणि काय चूक आहे. तुम्ही त्यांची विनाकारण काळजी का करता? त्यांचे जीवन त्यांना धडा शिकवेल. त्यांच्या चांगल्या वाईटासाठी तुम्ही जबाबदार नसून तुमच्या चांगल्या वाईटासाठी तुम्ही जबाबदार आहात. प्रत्येकाला आयुष्य बदलण्यासाठी वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी पुन्हा आयुष्य मिळत नाही. आपले कर्म त्याच्या नशिबापेक्षा वरचे आहे, जे त्याच्या स्वतःच्या हातात आहे, हे जाणून मनुष्य नेहमी आपल्या नशिबाला दोष देतो. सहमत असाल तर राधे राधे टाईप करा आणि आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. जेव्हा लोक तुमची निंदा करतात तेव्हा काळजी करू नका, कारण त्यांना तुमची कदर करण्याचा दुसरा कोणताही मार्ग माहीत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, मी निर्माता असूनही नशिबाचा नियम टाळू शकलो नाही. माझं प्रेम राधा होती आणि मीरा माझ्यावर प्रेम करणारी होती, पण माझी पत्नी रुक्मिणी बनली. दुसऱ्या व्यक्तीसोबत आपण स्वभाव बदलणाऱ्या व्यक्तीवर कधीही विश्वास ठेवू नका. ज्या व्यक्तीचे मन शांत असते, जो बोलताना आणि काम करताना शांत राहतो, तोच सत्याची प्राप्ती झालेला असतो आणि जो दुःखापासून मुक्त असतो. जेव्हा समजूतदार माणूस नातेसंबंध टिकवून ठेवतो तेव्हा समजले पाहिजे की त्याच्या स्वाभिमानाची निश्चितच परिसीमा गाठली आहे. जी व्यक्ती जीवन प्राप्त करूनही श्री राधाकृष्णाची पूजा करत नाही ती व्यक्ती मूर्ख जो मनुष्य जीवन प्राप्त करूनही श्री राधाकृष्णाची पूजा करत नाही तो मूर्ख माणूस मोक्षाची शिडी चढण्याचा प्रयत्नही करत नाही. जेव्हा आपण परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करतो तेव्हा जगणे कठीण होते. जगात फक्त आई आणि वडील अशी माणसे असतात ज्यांना आपल्या मुलांनी आपल्यापेक्षा जास्त यशस्वी व्हावे असे वाटते. तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण राधे राधे टाईप करा. नक्कीच तुमच्या आई वडिलांना दीर्घ आयुष्य मिळेल. पाण्यात आंघोळ करणारा फक्त कपडे बदलू शकतो, पण घामाने आंघोळ करणारा इतिहास बदलू शकतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, जर तुला सर्व संसारिक दुःखापासून मुक्ती मिळवायची असेल तर माझी पूजा कर. जो माझी उपासना करत नाही त्याला या जन्मातही शांती मिळू शकत नाही आणि नंतरच्या जन्मातही शांती मिळू शकणार नाही. जो सुखदुःखात शांत राहतो तो मनुष्य मला खूप प्रिय आहे. शस्त्रे केवळ शरीराला इजा करतात, परंतु शब्द आत्म्यालाही इजा करतात. नात्याची खिल्ली उडवायला फक्त एक मिनिट लागतो, पण आपण हे विसरतो की आयुष्य फक्त नात्याने सजलेलं असतं. जे मनात आहे ते स्पष्टपणे बोलले पाहिजे, कारण खरे बोलल्याने निर्णय होतो आणि खोटे बोलल्याने दुरावा निर्माण होतो. जर तुम्ही एखाद्याला एकदा माफ केले तर तुम्ही शहाणे आहात. जर तुम्ही त्या व्यक्तीला पुन्हा माफ केले तर तुम्ही खूप हळव्या मनाचे आहात. पण जर तुम्ही त्या व्यक्तीला तिसऱ्यांदाही माफ केले तर तुम्ही जगातील सर्वात मोठी मूर्ख व्यक्ती आहात. काळ माणसाने बनवलेल्या मार्गावर चालत नाही, माणसाला स्वतः दाखवलेल्या मार्गावर चालावे लागते. याला नियती म्हणतात. माणूस आपले घर, नातेसंबंध, मित्र सर्व काही बदलतो, परंतु तरीही तो दुःखी राहतो, कारण तो स्वतःला बदलत नाही. ज्ञानी व्यक्ती तोच असतो जो इतरांना पाहतो आणि त्यांची वैशिष्ट्ये जाणून घेतो, त्यांची तुलना आणि हेवा करत नाही, परंतु क्षणाची इच्छा सोडतो आणि आपले जीवन यशस्वी करतो. कर्माचे गणित अगदी सोपे आणि सरळ आहे. तुम्ही चांगले केले तर तुम्हाला चांगलेच मिळणार आणि जर तुम्ही वाईट केले तर तुमच्यासोबतही वाईटच होणार.
एखाद्या व्यक्तीसाठी जीवनात एका शक्तीचे असणे खूप महत्त्वाचे आहे, ज्याला त्याच्या हृदयाच्या स्थितीचे वर्णन करण्यासाठी शब्दांची आवश्यकता नाही. कदाचित त्याला देव म्हणतात. तुमचाही तुमच्या देवावर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा आणि जो भक्त दुःखी आहे, चिंताग्रस्त आहे, त्या भक्ताला हे पवित्र देवाचे शब्द शेअर करा. बघा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवावा लागेल, कारण जुगारात नशिबाची परीक्षा असते. चूक होणे स्वाभाविक आहे, तुम्ही मनुष्य आहात. ती स्वीकारणे ही संस्कृती आहे आणि ती सुधारणे ही प्रगती आहे. जो मनुष्य श्रद्धेने भगवंताची पूजा करतो त्याच्याकडे नसलेले सर्व भगवंत त्याला देतो आणि त्याच्याकडे जे आहे त्याचेही रक्षण करतो. तुझाही तुझ्या भगवंतावर विश्वास असेल तर भगवंता माझे रक्षण कर टाईप करा आणि हे शेवटपर्यंत ऐकत राहा. तुमची सर्व संकटे जळून खाक होतील. जिथे पाऊस नाही तिथे पीक खराब होते आणि जिथे संस्कृती नाही तिथे पिढी बिघडत जाते. आयुष्यात जे काही घडते ते एका कारणाने घडते. एकतर ते तुम्हाला काहीतरी बनवते किंवा काहीतरी शिकवते. कुणाच्याही पुढे इतके झुकू नका की त्यांना वाटेल की तुम्ही खूप खालच्या दर्जाचे आहात. सकाळची झोप माणसाचे हेतू कमजोर करते. जे आपले धैर्य साध्य करतात ते कधीही दीर्घकाळ झोपत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की आयुष्यात कधी संधी मिळाली तर कोणासाठी सारथी बनणे हा स्वार्थ नाही. धर्माने भरलेले हृदय धर्माचे मार्गदर्शन करते आणि धर्माने भरलेले हृदय धर्माचे पालन करते. जीवनात वाणीवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, कारण वाणीने केलेल्या जखमा कधीच भरून येत नाहीत. जो मनुष्य स्वतःवर मनापासून प्रेम करतो तो कधीही दुसऱ्याला दुखवू शकत नाही. ज्याप्रमाणे एक दिवा आपला प्रकाश कमी न करता हजारो दिवे जळवतो, त्याचप्रमाणे आनंद वाटून घेतला तर आनंद कधीच कमी होत नाही. वाईट पाहणे आणि ऐकणे या दोन्ही गोष्टीत वाईटाची सुरुवात आहे.
जिथे तुमचा आदर नाही तिथे तुम्ही कधीही जाऊ नका, नाहीतर लोक तुम्हाला दुर्बल आणि मूर्ख समजतील. सहमत असाल तर होय टाईप करा आणि तुमच्यासमोर दिसणाऱ्या घंटीवर क्लिक करा, जेणेकरून येणारे चमत्कारी व्हिडिओ तुमच्या नशिबाचे फासे बदलतील. कुणालाही तुझ्या जगण्याचे कारण बनवू नकोस की मी फक्त तुझ्यासाठीच जगतो. तुमच्या आयुष्याचे कारण फक्त तुम्ही आणि तुमचा आनंद असावा. जेव्हा तुम्ही दुसऱ्यासाठी जगायला सुरुवात करता तेव्हा तुमचे सुख, दुःख आणि इतर सर्व काही त्यावर अवलंबून असते. बरोबर आहे ना? एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःपेक्षा इतरांना जास्त महत्त्व देते तेव्हा शेवटी त्याला दुःख, वेदना आणि निराशा याशिवाय काहीही मिळत नाही. हे जग फार विचित्र आहे. इथे लोक खूप लवकर बदलतात. तुमचा जिवलग मित्र कधी तुमचा शत्रू बनेल हे तुम्हाला कळणार देखील नाही. पुढच्या क्षणापर्यंत तो तुमच्यासोबत असेल की नाही हे तुम्हाला कधीच समजणार नाही. इथे लोकांच्या शब्दा आणि आश्वासनांवर कधीही विश्वास ठेवू नका. ज्यांना तुम्ही आयुष्यभराचे सोबती मानता ते तुम्हाला कोणत्याही क्षणी सोडून जातात. मला वाटते की ते तुमच्या प्रत्येक सुखदुःखात तुमच्यासोबत असतील, प्रत्येक कठीण क्षणात ते तुमच्याबरोबर असतील. पण जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा तुम्ही एकटे पडता. या जगात तुमच्या आईवडिलांशिवाय आणि भगवंताशिवाय तुमचे कुणीही नाही. तुमच्यासोबत कोणीही नाही. तुम्हाला तुमच्या समस्या आणि संकटांना स्वतःहून सामोरे जावे लागेल. या जगात स्वतःला स्वतःचे म्हणवून घेणारी लोकं, तू तर माझा खास आहेस असं म्हणणारेही आहेत, तू तर माझी जान आहेस असं म्हणणारे देखील आहेत. पण या सगळ्या गोष्टी बोलण्यापुरत्या आहेत. जेव्हा वेळ येईल तेव्हा तुम्हाला त्यांची वास्तविकता कळेल. तेव्हा तुम्हाला कळेल की इथे तुमच्याशिवाय आणि तुमच्या देवाशिवाय कुणीही नाही. त्यामुळे कुणालाही आपल्या आयुष्याचे कारण बनवू नका आणि ही व्यक्ती माझ्या दुःखात मला मदत करेल हा गैरसमज मनात ठेवू नका. भगवंत तुमच्या सोबत आहे. तुमचाही तुमच्या देवावर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये राधे राधे टाईप करा.